सर्वांना Shri Swami Samarth शिवगोरक्ष आदेश. बघा, या विश्वातली एकच अशी शक्ती आहे, ती म्हणजे दत्तात्रय भगवान श्री स्वामी समर्थ. यांच्यासमोर कुठलीही विद्या टिकत नाही, कोणीही तंत्रमंत्र केलेले टिकत नाही, कोणीही कुठल्या प्रकारचे तांत्रिक क्रिया केल्या तरीही त्या तुमच्यावर लागू होऊ शकत नाहीत. त्याच्या मागचं कारण पण तुम्ही भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांचे पाय पकडायला हवेत. आणि त्याचप्रमाणे नवनाथ हे सर्वांनाच माहिती आहेत आणि त्याच्यात मुख्य म्हणजे सद्गुरू गोरक्षनाथ. आणि तेच गोरक्षनाथ या ब्रह्मांडातले महायोगी आहेत. त्यांनी या भूतलावरती ज्यावेळेस त्यांनी अवतार कार्य स्वीकारलं महादेवाच्या रूपामध्ये, त्यांनी अनेक लोकांना हठयोग, योग काय, तंत्रशक्ती काय, ही महादेवाच्या रूपातनं अनेक लोकांना, अनेक भाविकांना सांगितली, प्रसार प्रचार केला. पण त्यांनी कधी अंधश्रद्धेला मुठभर पण माती दिली नाही. तसेच स्वामी समर्थ महाराजांनी पण अंधश्रद्धेला मुठभर पण माती दिली नाही. बघा, अक्कलकोटमध्ये गाणगा नावाची एक आसुरी शक्ती होती, ती लोकांना खूप त्रास करायची. त्या बाजूने एखादा व्यक्ती गेला का ती लोकांना पछाडायची, लोकांना आजारी पाडायची, त्रास करायची. त्या काळामध्ये काही विचित्र बाबा पण असू शकतात, ते पण काही तिच्या नावाखाली लोकांना घाबरत असायचे आणि ती झपाटायची. आणि ती गोष्ट स्वामी समर्थ महाराजांपर्यंत पोचली. स्वामी समर्थ महाराजांपर्यंत पोचली. महाराजांना राग आला आणि महाराज बडबड करत करत एवढ्या जोरामध्ये चालत गेले आणि महाराजांनी तिला खूप बडबड केली आणि तिच्यावरती महाराजांनी विष्ठा केली. अहो, स्वामी ताकद खूप मोठी हो. या छोट्या मोठ्या गोष्टींना महाराज प्राधान्य देत नसतात. म्हणून कोणीही घाबरू नका, बिंदास राहा, आनंदात राहा, सुखी राहा, समाधानी राहा.
अनेक प्रकारे वेगवेगळ्या प्रकारचे राक्षस वृत्तीचे काही शक्ती असतात. मग तुम्ही चेडेगोटे बोला, मग ते काय आपल्या महाराष्ट्रात पुरतेच मर्यादित नाही आहेत. ते अनेक ठिकाणी तुम्ही ज्या ठिकाणी जाल त्या पद्धतीने त्यांना वेगवेगळ्या पद्धतीची नावं पण आहेत. ते त्यांचे बिचारे शांत बसलेले असतात, पण काही तांत्रिक असतात ते त्यांना उठवतात आणि लोकांचं वाईट करायला लावतात. कुठलाही असुर असू दे या कोणी असू दे, तो त्याच्या जागी स्थिर राहतो, झोपलेला असतो, पण त्याला उठवायला सर्वसामान्य माणसं जात असतात. त्याच्यामुळे या आसुरी शक्ती मग लोकांचं वाईट करायला लागते आणि त्याच्यामधून मग फसवेगिरी चालू व्हायला लागते. मग काही लोक नाटकं करायला लागतात, मग काही लोक त्यांच्या नावाखाली पोळ्या भाजायला लागतात आणि मग स्वतःचा प्रसार प्रचार करायला लागतात. अशी पण लोकं आहेत. पण त्यांना न घाबरता स्वामी समर्थ म्हणजे दत्तात्रय भगवान आणि नाथशक्ती तुमच्या मागे आहे. हे मी का बोलतोय, याच्या मागचं कारण काय, कसं आहे बघा. एका माऊलीने असा प्रश्न केलेला आहे, महाराज आमच्या अंगावरचे वस्त्र म्हणजे अंतर्वस्त्र आधी तिच्या बहिणीचे, नंतर त्यांच्या मुलीचे ते कपडे नेले, कोणी नेले, काय नेले, काय माहिती नाही वाटतं त्यांना. त्यांनी तो प्रश्न मांडलाय, मग त्याचं काय होईल महाराज, असा त्यांचा प्रश्न आहे. ती घाबरलेत. म्हणून मी तुम्हाला आधी स्वामी महाराजांची शक्ती जाणून दिली, नाथांची शक्ती जाणून दिली. म्हणून स्वामी महाराज काय बोलतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. काय बोलतात? भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. गोरक्षनाथ महाराज पण बोललेले आहेत, चिंता करायची नाही, कारण की नाथांनी लोककल्याणासाठी पूर्ण स्वतःचं आयुष्य वाहून दिलं. स्वामींनी लोककल्याणासाठी पूर्ण ईश्वरी त्यांचं आयुष्य वाहून दिलं, तरी लोक सुधारली नाही. तरी आजही गुप्त रूपामध्ये श्री स्वामी समर्थ महाराज, गोरक्षनाथ महाराज, नाथ हे कार्य करत आहेत.
बघा, तांत्रिक शक्ती वाईट नसते, करणारे वाईट असतात. आपल्या ह्या युगामध्ये तंत्र मंत्र अनेक हे महादेवापासूनच त्याची निर्मिती झालेली आहे. ते चांगल्यासाठी पण तुम्ही त्याचा वापर करू शकता. पण आज लोक माझ्याकडे जी येत आहेत, मी त्यांना मार्गदर्शन करतोय, कोणाचंच चांगलं नाही आहे. एकानी तर माझ्या दरबारात एक व्यक्ती आलता, लांबचा व्यक्ती होता, त्याचं नाव नाही घेणार मी बिचाऱ्याचं. पाचमुखी चेडा त्यांनी घरामध्ये देवाऱ्यात पुजायला ठेवला. काही काळ त्याचं खूप चांगलं चाललं, जोपर्यंत त्याला रक्त देत होता खूप चांगलं चाललं. पण त्याला रक्त देऊनही त्याच्या घरामध्ये अनेक लोक मरायला लागले, विनाश झाला. म्हणजे कमावलेलं सगळं गेलं निघून, सगळं चांगलं चाललेलं वाईट व्हायला लागलं. मग त्यांना आपण एक उपाय सांगितला, त्यांना बोललं हे करा तुम्ही आणि त्या पद्धतीने ती वस्तू तुम्ही पाण्यात सोडून द्या. म्हणजे असे पण प्रकार असतात. ती तामसिक शक्ती आहे बघा, सात्विक नाही आहे. त्यांना देवाऱ्यात पूजू शकत नाही तुम्ही. ती जिथं आहे तिथंच चांगली आहे, त्यांच्या जागेवरच त्यांना तुम्ही ठेवा, ते तुम्हाला त्रास द्यायला येणार नाहीत. पण तुम्ही जर स्वतः कुठल्या भक्ताकडे जाऊन चेडा घेऊन याल आणि तुमच्या भरभराटीसाठी, तर तो तुमचा घातच करणार. देवाऱ्यात म्हणून पुजायचं नाही त्याला कधी. देवाऱ्यात पुजल्याने आपल्या देवाऱ्यामध्ये कुळलक्ष्मी आणि कुळदेवताचा वास राहत नाही, इष्टदैवत पण राहत नाही, कारण की तुम्ही भूत पिशाच्याची सेवा करताय. हे अशा पद्धतीने लोक फसत चाललेले आहेत. म्हणून मी त्या अंधश्रद्धेतनं लोकांना बाहेर काढायचा प्रयत्न करतोय. आणि त्या माऊलीने असा प्रश्न केला, महाराज आता काय होणार? म्हणलं घाबरू, आता त्यांना तर धीर तर देणं गरजेचं आहे. म्हणून बघा, त्या माऊलीला मी जे उत्तर देणार आहे त्यांनी पूर्ण लक्षपूर्वक ऐकायचं आहे. कसं आहे, आता मी हे जे काय तंत्र मंत्र या काय गोष्टींवर बोलतोय, काही लोक माझ्यावर जळतात, पण त्यांची आगाग होते, आगाग का त्यांचे धंदे बंद पडतील ना त्याच्यामुळे. मग चार लोक जमा करायचे आणि नाटकं करायची, अशी पण लोक या युगामध्ये आहे. त्यांनाच अजून देव कळाला नाही, ते काय दुसऱ्याला ब्रह्मज्ञान सांगणार आहे.
आम्ही कधी कुठल्या देवाचा अवमान नाही केला. आणि ज्यावेळी आमच्या मुखातनं जर चुकून एखादी गोष्ट बाहेर निघाली मुखातनं, अहो ब्रह्मदेव चुकू शकतो तर तुम्ही आम्ही कोण? त्याच्यातनंही साधू असल्यामुळे आमच्या मुखातनं दिलगिरी व्यक्त होत असते. पण काही लोक त्याचा गैरफायदा घेतात, नाटकं करायला लागतात, स्वतःचं नाव मोठं होण्यासाठी अनेक काय प्रसार प्रचार करतात. पण त्यांना माहिती नाही आहे ही नाथशक्ती खूप मोठी आहे, त्यांच्याही मागं कोणतरी असू शकतं हे त्यांना माहिती नाही आहे. पण त्या माऊलीला माझा एक प्रश्न आहे, घाबरू नका, भिवू नका. अनन्यः चिंतो यंतो माम ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. घाबरायचं कारण नाहीये. जर तुम्ही नित्य नियमाने Shri Swami Samarth महाराजांची पूजा अर्चना नामस्मरण केलं, ज्यांनी कोणी जी वस्त्र तुमची नेली आहे बघा, त्याच्याच घरात आग लागली जाईल. चिंता करू नका. जैसी करणी वैसी भरणी, जसं पेराल तसंच उगवणार, जसं बीज त्याप्रमाणे अंकुर उगवतो. मग ते वाकडं तिकडं कसंही पेरू त्या पद्धतीने ते सरळच उगवतं, त्याचं फळ आज ना उद्या मिळालंच जातं. म्हणून तुम्ही रोज बघा, अंगावरची वस्त्र नेली तुमची, घाबरू नका. मी स्वामींची सेवा तुम्हाला सांगतोय. रोज 1 तास सकाळी Shri Swami Samarth नामस्मरण करा. त्याच्यामध्ये जे काय तुमच्या अंगावरची वस्त्र गेलेली आहेत त्या नामामध्ये तुमची इच्छा व्यक्त करा, काय असेल ती. आणि संध्याकाळी पण 1 तास Shri Swami Samarth नाम घ्या, त्या नामामध्ये तुमची इच्छा व्यक्त करा. असं सकाळ संध्याकाळ 1-1 तास तरी नामस्मरण केलं तरीही तुम्हाला धीर मिळेल आणि याच्यातनं तुम्ही बाहेर पडाल. आणि काही होणार नाही, घाबरू नका, बिंदास राहा, काही होणार नाही. काय वस्त्र नेऊ दे, काय न्यायचं, काय काही होऊ दे, बघा तुमच्या डोळ्यासमोरच काही होणार नाही तुम्हाला. 100% काळ्या दगडीची पांढरी रेघ. माझ्या मागे स्वामी महाराज बसलेले ते ऐकतायत, म्हणून घाबरू नका, बिंदास राहा. जो घाबरतो मग काही लोक त्याचा फायदा घेतात, काही जे विद्रूप बाबा आहेत त्याचे तुमचा फायदा घेणार मग. म्हणून घाबरू नका, निर्भय राहा, निशंक राहा. मनारे प्रचंड स्वामी बळपाटी शिरे, म्हणून घाबरू नका. अशा पद्धतीने तुम्ही हे करा. जर तुम्हाला भय वाटत असेल तर नवनाथ भक्तिसारचं एक पारायण करा. नवनाथांचं पारायण येतं, 9 दिवसाचं एक पारायण असतं ते.
त्याच्यात नियम दिलेले आहेत, पहिल्या दुसऱ्या पानावर नियम आहेत, त्याच पद्धती पहिले नियम वाचा आणि मग पारायणाला सुरुवात करा. म्हणजे नाथांची शक्ती तुमच्या मागे उभी राहील. काही घाबरायचं कारण नाही, असंही काही होणार नाही. पण तुमच्या मनातली कल्पना जाण्यासाठी मी तुम्हाला ही उपासना सांगितली, म्हणून घाबरू नका, काही होणार नाही. आणि माझ्या स्वामींचं नाम, नामातले ताकद आहे बरं का स्वामींच्या. नुसती इच्छा बाळगली तरी अशीच कामं होऊन जातात, एवढी ताकद आहे स्वामी समर्थांमध्ये. मी सांगितलं त्या पद्धतीने करा तुम्ही, 100% तुम्हाला अनुभव येईल, येईल म्हणजे येईल. मला तो प्रश्न आला म्हणून मी आज त्याचं उत्तर देऊन टाकू, मला वेळ भेटत नाही. कारण आम्ही चांगले कार्य करत राहतो, आम्ही लोकांचं वाईट करत नाही. आम्ही हिंदू सनातन धर्म कसा जागृत राहील याच्याबद्दल प्रसार प्रचार करत असतो. म्हणून त्या स्वामी समर्थांचं, दत्तात्रय भगवानांचं नाम घ्या, सगळं चांगलं होईल तुमचं. तिथं कुठे मठ असेल स्वामी समर्थांचा, दर गुरुवारी तिथं आरती अटेंड करा, तिथे प्रबोधन असेल ते ऐका, अशीच तुमच्या अंगावरची बाधा निघून जाईल. हे 100% मी सांगतोय तुम्हाला, का महाराजांच्याच प्रेरणेने सांगतोय, म्हणून घाबरू नका. फक्त मठातली एक आरती अटेंड करा गुरुवारची, रोज भेटली तर उत्तम, नाही भेटली तर गुरुवारची करा तुम्हाला वेळेप्रमाणे, आणि मी सांगितल्याप्रमाणे ती सेवा करा. काही होणार नाही, काही होणार नाही, बिंदास राहा. म्हणून भय मनात ठेवायचं नाही. आलं लक्षामध्ये? आणि कुठल्या बाबा भक्ताकडे जाऊ नका, नाहीतर तुम्हाला फसवलं जाईल. आलं लक्षामध्ये? माझ्याकडे पण येऊ नका, मी सरळ सांगतो लोकांना बाबांना, फक्त मी जे सांगतोय तेवढं करा, फक्त सगळं छान होईल, चिंता करायची गरज नाही. असो, जे मी सांगितलं तुमच्या लक्षात आलं असेल. आत्तापुरतं एवढंच. परत एकदा सर्वांना Shri Swami Samarth शिवगोरक्ष आदेश.